बाळ नाही रेडी झालं, मला हातलं तुम्ही म्हणते बाळ रेडी झालं.
पप्पा रेडी झाले.
मोठे बाळ, छोट बाळ
मोठं बाळ छोटं बाळ.
छोट बाळ हा सगळे रेडी.
सगळे रेडी झाले. आम्ही पण.
बाय बाय. <laughs> दिसतच नाही ते.
आवाज असेल चाल बाहेरून. थंड एसी नको.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया
जय श्रीराम.
अंबेजोगाई माते
शुभम भाऊ पंपावर अर्धा का पंपावर आहे भाऊ?
की जय.
हा.
चलो गोल गोल दिसतंय इथून. तुम्ही मागून लय कोपऱ्यात गेले हो तुम्ही.
उलट्या फोन मध्येच घे.
हा.
<laughs> दिसले दिसले उलट फोन मध्ये.
इथल्या पंप.
तर आता आमचा रात्रीचा प्रवास चालू झाला. तर तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं, आम्ही रात्री निघालो होतो आणि रस्ते पण बघू शकता. आम्ही समृद्धी महामार्गाने गेलो तरी पण आम्हाला सकाळी साधारण 7-7:30 वाजले तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि रस्ते एकदम छान होते, त्यामुळं मग गाडी चालवायला पण काही कंटाळा आला नाही. आणि मिस्टर आणि शुभम भाऊ दोघांनी मिळून गाडी चालवली, त्यामुळं मग काही वाटलं नाही एवढं रात्री त्यांना गाडी चालवायला. आणि तुम्ही बघताय की सकाळी सकाळी आकाश म्हणजे आकाशात इतकं छान वातावरण झालं होतं आणि कलर पण बघू शकता, सूर्योदय होणार होता तर त्याआधीचं हे वातावरण होतं. आणि आम्ही जरा वेळ झोपलो, त्यानंतर पुन्हा जाग आली, त्यामुळं मग मस्त व्हिडिओ काढला आणि खूप सुंदर दिसत होतं ते दृश्य. तर आता आम्ही ना योगेश्वरी देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचलो होतो. तर बाहेर बघू शकता साधारण 6-6:30च्या दरम्यान तिथे पोहोचलो आम्ही. आणि तिथे बरेच भाविक पण आलेले होते, तुम्ही गाड्यांवरून बघू शकता.
उठा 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 उठा.
उठा उठा, सकाळ झाली, वेळ झाली, उठा उठा.
बाप्पाला जायचंय. हो.
शुभम भाऊ उठा.
तिथे पोहोचल्यानंतर मग मिस्टर तिथे रूम बघण्यासाठी गेले होते, तोपर्यंत आम्ही सर्वजण उठलो आणि आपलं बाळ पण उठलं होतं. तर रात्रभर मस्त त्याची पण झोप झाली, त्याने बिलकुल पण त्रास दिला नाही गाडीत, मस्त पूर्ण वेळ झोपलेलं होतं. त्यामुळं मग आम्हाला पण काहीच वाटलं नाही आणि सकाळी सकाळी मस्त तो पण उठला आणि मिस्टर पण रूम बघून आले होते. आलो आम्ही सकाळी सकाळी मस्त 7:30 वाजले, 7:15च झाले आणि एकदम देवीच्या मंदिरासमोर रूम मिळाला आम्हाला. फक्त आंघोळी पुरते रूम घेतलेले, म्हणजे थोडाफार तयारी वगैरे करण्यासाठी. आणि हे बघा देवीचं मंदिर समोरच आहे. हाय,
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
तर सकाळचे 7:30 वाजले
आणि आम्ही पोहोचलो आहे आता फायनली अंबेजोगाई येथे. तर बीड जिल्ह्यात आम्ही आलेलो आहे आणि आमची कुलदैवत आहे अंबेजोगाई आई. तर तिच्या दर्शनासाठीच आम्ही आलो होतो. रात्री निघालो होतो आम्ही, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच, रात्री आपण घरातून निघालो होतो आणि आम्हाला सकाळी 6:30 वाजले इथे पोहोचण्यासाठी.
6:30 आणि रूम वगैरे बघत बघत आता 7:30 वाजत आले. आंघोळ वगैरे बाकी आहे.
इथे आल्यानंतर आम्ही रूम बुक केला आहे. मध्ये अमोल भाऊ झोपले, आई झोपले, कारण रात्रभर ते जागे होते, ड्राईव्ह करत होते आणि आम्ही झोपलेलो होतो, त्यामुळे आम्ही फ्रेश दिसतोय आणि ते झोपलेले आहे. तर अजून आपल्याला फ्रेश व्हायचं आहे, आवरायचं आहे. तर आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. थंडी वाजते ना?
थंडी, मी तर डबल स्वेटर घातलंय तरी थंडी वाजते.
<laughs> गार वातावरण आहे एकदम. आणि हे बघा, आमचा रूम एक्झॅक्ट देवीच्या मंदिरासमोरच आहे आणि इकडनं पण देवीची म्हणजे इकडनं पण एंट्री आहे आणि ह्या साईडनी पण, त्या साईडनी पण एंट्री आहे. आणि समोर आहे ना तो मंदिराचा कळस दिसतोय बघा, किती छान कळस दिसतोय. सगळ्यांनी कळसाचं दर्शन घ्या मस्तपैकी. आणि हा आमचा रूम, रूम नंबर 110. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
तर आमचा रूम तुम्ही बघितला, अगदी मंदिराच्या समोरच होता. आणि रूम पण म्हणजे आम्ही 2-3च तासासाठी घेतला होता, पूर्ण दिवसभर नव्हता घेतला, कारण आम्हाला लगेच निघायचं होतं तुळजापूरला. त्यामुळं मग फक्त चेंज वगैरे करण्यासाठी आणि अंघोळ वगैरे करण्यासाठीच आम्ही रूम घेतला होता. आणि तसं तर इथे स्वच्छतागृहांची पण सोय भरपूर केलेली आहे, पण मग मिस्टर रात्रभर गाडी चालवत होते, तर ते बोलले की 2 तास माझी पण झोप होईल आणि बाकीच्यांची पण तोपर्यंत अंघोळ वगैरे होईल, त्यामुळं मग आम्ही तिथला रूम घेतला. नाहीतर आम्ही मागच्या वेळेस आलो होतो, ज्यावेळेस आमचं लग्न झालं त्यावेळेस पण तिथे काम चालू होतं, तर आम्ही त्यावेळेस रूम वगैरे काही घेतला नव्हता. तिथे मस्त म्हणजे स्वच्छतागृह अगदी स्वच्छ आणि ते छान होते, तर आम्ही तिथेच चेंज वगैरे केलं होतं त्यावेळेस. आणि आता मी चालली होती आणि जिथे रूम घेतला ना तिथेच एक छोटंसं दुकान होतं, तर तिथून आम्ही साबण वगैरे घेतला आणि निरमा पावडर घेतली. बाळाचे पण कपडे धुवायचे होते थोडे, त्यामुळं. त्यानंतर सर्वात आधी तर आपल्या बाळाला मस्त गरम पाण्याने पुसून वगैरे त्याला फ्रेश केलं. तोपर्यंत मी आंघोळ करून घेतली आणि पूजा बाळाला फ्रेश करत होती आणि तिचं सर्व आवरून झाल्यानंतर तुम्ही बघताय बाळ पण मस्त रेडी झालं होतं, त्याला मस्त स्वेटर वगैरे घातलं. त्यानंतर आमच्या दोघींचीही आंघोळ झाली आणि मग आम्ही नाश्ता मागवला. जिथे रूम घेतला होता तर तिथेच त्या मावशींनी आम्हाला नाश्ता बनवून दिला, कारण सकाळी सकाळी म्हटलं नाश्ता करू आणि मग जाऊ, परत पुन्हा किती वेळ होईल ते सांगता येत नाही. तोपर्यंत सर्वांचीच आंघोळ वगैरे करून झाली, मस्त सर्वजण रेडी झाले होते आणि गणेश भाऊ पुन्हा झोपून गेले होते आणि त्यांच्या शेजारी बाळ पण पुन्हा झोपलं होतं. तर आमचा काहीतरी जोक झाला, त्यामुळं मिस्टर एवढे हसत होते आणि बाळ पण बघताय मस्त झोपलं होतं आपलं.
झोपू दे जरा.
मग थांबायचं का त्याची झोप होईपर्यंत इथं?
चला ना, आवरा ना तो. अगं हा पण बाकीचे ते
छोट्या गणूला उठवा, मोठ्या गणूला पण उठवा, पटापटा उठवा.
उठा, ती घडी घाल.
तर चला आता रेडी झालोय सगळे, बाळ पण रेडी झालंय, बाळाचे पप्पा दुसरे पप्पा मध्ये
आम्ही मस्त रेडी झालोय.
बाळ नाही रेडी झालं, मला हातलं तुम्ही म्हणते बाळ रेडी झालं.
बाळाचे पप्पा रेडी झाले,
हा, मोठे बाळ, छोट बाळ
मोठं बाळ छोट बाळ.
छोट बाळ हा सगळे रेडी झाले.
सगळे रेडी झाले. आम्ही पण रेडी झालोय. आज मस्त पिंक कलरची पैठणी वेअर केली दोघींनी पण आणि मम्मी पण रेडी झालाय. तुम्हाला पुढे सगळ्यांचे लुक बघायला भेटतीलच. तर आपल्याला मंदिरात जायचंय, दर्शन वगैरे करायचंय आणि तुम्ही पण आमच्यासोबत मंदिरात दर्शन करा.
चला
तर चला आता.
चला
सर्वांची तयारी झाल्यानंतर मग आम्ही निघालो आणि तिथून आम्ही म्हणजे ओटीचं सामान वगैरे तर सर्व घेऊन आलो होतो घरूनच, पण मग नारळ बाकी होतं आणि इथून आम्ही नारळ आणि वेणी घेतली देवीसाठी. आणि आता देवीच्या मंदिरात चाललो होतो, पण मंदिरात जाण्याआधी सर्वांनी आम्ही फोटो काढले. तर म्हणजे म्हटलं नंतर परत वेळ होईल, त्यामुळं मग आधीच जायच्या आधी आम्ही फोटो वगैरे काढून घेतले आणि त्यानंतर मग मध्ये गेलो. मध्ये गेल्यानंतर मिस्टर आणि गणेश भाऊ दोघांनाही अभिषेक करण्यासाठी बसले होते. तर तुम्ही बघताय मध्ये गेल्यानंतर दोघांनाही सोहळं देण्यात आलं होतं आणि दोघांनाही अगदी सेम कलरचं सोहळं घातलेलं होतं, येलो कलरचं. तर दोघंही आता देवीचा अभिषेक करताय. तर तुम्ही इथे बघू शकता साधारण 10 10:30 वाजले असतील त्यावेळेस देवीचा अभिषेक चालू झाला आणि आम्ही दोघंही बसलेलो होतो. तर तिथे फक्त पुरुषांनाच म्हणजे फक्त दोघंच अभिषेक करत होते, जोडीने अभिषेक नव्हता. तर त्या दोघांनी मस्त देवीचा अभिषेक केला आणि त्यानंतर थोड्याच वेळात आरती पण चालू झाली होती. तर तुम्ही बघताय की आम्ही आरती वगैरे केली तिथे. देवीची आरती झाल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर देवीची ओटी भरली, त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि बाळाला पण दर्शन दिलं. तिथे पुजाऱ्यांनी पादुकांजवळ बाळाला ठेवलेलं होतं. आणि तुम्ही इथे बघू शकता की भरपूर भाविकांची गर्दी होती, त्यामुळं मध्ये काही आम्हाला शूट घेता आलं नाही. तर त्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर देवीचं बाहेर पण प्रतिमा होती, तर तिथे आम्ही फोटो काढले. तर खूप छान छान फोटो काढले. इकडे मिस्टर पण बसलेले होते आणि सोहळं घालून त्यांना म्हणजे सोहळं घातल्यानंतर दोघं पण खूप छान दिसत होते. आणि आम्ही दोघींनीही मस्त गुलाबी म्हणजे पिंक कलरच्या दोघींनीही साड्या घातलेल्या होत्या, तर सेम सेम. आणि आमच्या मम्मी म्हणतात की योगेश्वरी देवीला पण हा कलर खूप प्रिय आहे, तर आम्ही घेताना पण देवीला ह्याच कलरची नऊवारी साडी घेतलेली होती ओटी भरण्यासाठी. तर इथे आम्ही मस्त फोटो काढले, व्हिडिओ काढले, खूप छान वाटलं. आणि बाळाला पण म्हणजे बाळाचं पण दर्शन झालं. आणि पूजा ते तर लग्नानंतर पहिल्यांदा जोडीने आलेले होते इथे. आम्ही आधी आमचं लग्न झाल्यानंतर येऊन गेलो होतो. इकडे मम्मी आम्ही सर्वांनी फोटो काढले, कळसाचं दर्शन घेतलं. आणि तुम्ही बघू शकता मंदिर पण खूप छान आहे तिथलं. तर आम्हाला तिथे आमचा सबस्क्रायबर ताई पण मिळाला, म्हणजे भेटल्या होत्या, तर खूप छान वाटलं त्यांना भेटून पण आम्हाला. म्हणजे असं आधी कोणाला सांगितलेलं नव्हतं की आम्ही तिथे येणार आहे, तर खूप त्यांच्या कमेंट पण आलेल्या होत्या की तुम्ही आधी आम्हाला सांगायला पाहिजे होतं, आम्ही आलो असतो.
ए, अगं त्याचा चेहरा जरा हसता ठेवायचा होता.
अरे
आले बाप, हसलं हसलं, घे घे.
आजी.
आजी.
तिकडं बघ, तिकडं.
अरे बापरे, इकडे बघ. मम्मी काय करते?
सर्वांचे फोटो काढून झाल्यानंतर आपल्या लाडूसोबत पण आम्ही फोटो काढले आणि तोही मस्त एकदम शांत होता आणि ऊन पण आलेलं होतं, त्यामुळं मग तुम्ही म्हणाल की त्याला टोपी घातली नाही, पण ऊन होतं त्यामुळं. आणि त्याला खरंच सांगते, त्याला बिलकुल पण गरम सहन होत नाही, तो बिलकुल टोपी पण ठेवत नाही. टोपी घातल्यानंतर खूप रडतो, त्यामुळं मग टोपी काढून टाकली होती त्यावेळेस. त्यानंतर तुम्ही बघताय सर्वांनी फोटो काढले आणि जास्त काही व्हिडिओ तिथे घेतला नाही त्यानंतर आम्ही, त्यामुळंच तुम्हाला फोटो शेअर करतो आहे. आम्ही तिथे फोटो काढले होते ते, तर तुम्ही बघताय खूप छान छान फोटो होते आणि मम्मींचे आणि लाडूचे तर खूप छान फोटो आले. इकडे पूजा, गणेश भाऊ, आपला लाडू, मिस्टर सर्वांनी मस्त फोटो काढले. त्यानंतर मग आम्ही जेवण करण्यासाठी म्हणजे त्यानंतर आम्ही लगेच निघालो होतो तुळजापूरला जायला, कारण आम्हाला एका दिवसात तुळजापूरला पण जायचं होतं संध्याकाळी. तर साधारण आम्ही 12-12:30 वाजता निघालो आणि पुढे जाऊन आम्ही हॉटेलमध्ये थांबलो जेवण करण्यासाठी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुळजापूरचंही दर्शन म्हणजे मिळेलच. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.